मराठा आरक्षण गेली काही दशकं महाराष्ट्राच्या मातीत धुमसत असलेला प्रश्न. छोट्या मोठ्या संघटनांच्या पातळीवर सुरू असलेल्या आरक्षण लढ्याला गेल्या काही वर्षात व्यापक स्वरूप मिळालं. आरक्षणाच्या प्रश्नांवर लाखोंच्या संख्येनं मुकमोर्चे निघाले. मात्र समाज जमला तसाच पांगलाही. मुकमोर्चातून ठोस असं हाती काहीच लागलं नाही. मराठा समाजातील अस्वस्थता तशीच धुमसत होती. मनोज जरांगेंच्या रूपाने त्याला एक चेहरा मिळाला आणि महाराष्ट्रभर आरक्षण प्रश्नावर मराठा समाज पुन्हा एकवटला. जालन्यातील antarwali sarati हे गेल्या काही महिन्यांमध्ये मराठा आरक्षण आंदोलनाचा केंद्रबिंदू ठरला होता. उपोषणाच्या माध्यमातून जरांगेंनी प्रश्न लावून धरला, राज्यभर रान पेटवलं. मुख्यमंत्र्यांनाही त्याची दखल घ्यावी लागली. स्वतः मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंनी उपोषणस्थळी जात जरांगेंचं उपोषण सोडवलं, मागण्या मान्य करण्याचा शब्द दिला. मात्र उपोषण संपलं तसा शब्द फिरला. जरांगेंच्या मागण्या तशाच राहिल्या. मधल्या काळात मनोज जरांगेंनी राज्यव्यापी दौरा केला, राज्यभर समाज एक केला. सरकारनं मागण्या मान्य न केल्यानं आरक्षण प्रश्न मार्गी लावण्यासाठी मुंबईच्या दिशेनं कूच केली. सरकारनं कागदी घोडे नाचवले आणि मुंबईच्या वेशीवर मराठ्यांचा जनसागर थोपवला. मराठा समाज एक आहे, कुणबी नोंदी सापडल्या समाजाला ओबीसीतून आरक्षण मिळावं आणि सगळे सोयऱ्यांना देखील ते लागू करावं अशी मागणी जरांगेंनी लावून धरली होती. त्या मागणीनुसार समिती स्थापन करण्यात आली, नोंदी शोधल्या, सारं काही झालं. मात्र सगळे सोयऱ्यांची मागणी मान्य केली नाही. ओबीसी व्यतिरिक्त 10% आरक्षण देण्याचा घाट घातला गेला. जरांगेंना हे मान्य नव्हतं. मात्र तेवढ्यात लोकसभा निवडणुकीचं बिगुल वाजलं. काही काळ जरांगेंनी उपोषण स्थगित केलं. मराठा समाजाला सगळे सोयरे व्याख्येत बसणारं आरक्षण लागू व्हावं या मागणीसाठी मनोज जरांगे पाटील पुन्हा एकदा एल्गार करणार आहेत. पुन्हा उपोषणाला बसण्याचं त्यांनी जाहीर केलंय. मात्र कायदा सुव्यवस्थेमुळे प्रशासनाकडून परवानगी नाकारण्यात आली आहे. त्यातच जिथं उपोषण करणार त्या अंतरवाली सराटीत काही ग्रामस्थांनी विरोध दर्शवला आहे. मात्र जरांगे उपोषणावर ठाम आहेत. आता प्रशासन काय करणार, मनोज जरांगेंच्या मागणीवर सरकार काय निर्णय घेणार हे येणारा काळच सांगेल.